मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थांना पाच महिन्यांची मुदतवाढ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचह भरत भोगावल्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना अखेर यश आले आहे महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातल्या प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांना पाच महिन्यांची मुदतवाढ दिली आहे त्यामुळे सरकारचा आभार मानण्यासाठी सांगलीमध्ये हरी भक्त नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार एकनाथ शिंदे आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालत फुलांचा वर्षाव करून आभार मानले राज्यातल्या सव्वा लाख कर्मचाऱ्यांचे फेब्रुवारी महिन्यात कार्यकाळ संपल्याने या प्रशिक्षणार्थ त्यांच्यावर बेरोजगारीची कुराड कोसळली होती त्यामुळे मुदतवाढ देण्याच्या मागण्यांसाठी तुकारामबाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली चार मार्च पासून देहुते मंत्रालय अशी पदयात्रा देखील काढण्यात आली होती आज सांगली या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेतोय त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्याचबरोबर ज्यांनी आमच्यापूर्वी सातत्यपूर्वक ज्यांनी पर परिश्रम रात्रीचा दिवस केला ते माननीय भरेश्वर गोगावले साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की मुख्यमंत्री वा कार्य जो लढा आम्ही उभा केला त्याला आज खरोखर सांगलीमध्ये यश प्राप्त झालेला आहे क्रांतीशी नाना पाटील यांच्या या पुतळ्याच्या समोर हा आम्ही आनंद उत्सव दूध अभिषेक करून सरकारचा ह्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो आहे करतोय पण त्याचबरोबर ज्या सरकार मायबापनी ह्या ठिकाणी एक घोषणा केलेली आहे की के आम्हाला जेवण वाढलेलं आहे पंक्तीत बसवलेलं आहे आणि त्याचबरोबर मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की आता जेवण वाढलेलं आहे पंक्तीला जेवण बसलेलं आहात पण पुन्हा मात्र तुम्हाला जेवण मिळणार नाही अशा पद्धतीचं पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे मी सर्वप्रथम एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेबांचं सा मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हाला त्यांनी पंक्तीला तरी बसवलं पंक्तीला बसून जेवाला वाढण्याचा आम्हाला मुबा दिली त्या ठिकाणी पाच दिला बाबांनो बसा तुम्ही जेवाला एवढं मामाने काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे पण भाच्याला पुन्हा वाऱ्यावरती सोडू नका पाच महिन्यानंतर हे मुलं सक्षम झाल्यानंतर हे जायचं कुठं हाही मोठा प्रश्न आहे त्यासाठी देखील पर्याय व्यवस्था आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही भूमिका या ठिकाणी मांडतो आहे आम्ही त्यांचं स्वागत करतो आनंद करतो आहे पण आम्हाला कुठं आंदोलनं किंवा रस्त्यावर उतरायला लागू नये यासाठी सरकारने जे जे आरमध्ये जे न हे दिलेलं आहे सर्टिफिकेट दिलं होतं की ते कुठंच वापरण्यामध्ये येणार नाही अशाही पद्धती त्या ठिकाणी होतं पण आज जेव्हा देहूतून मुंबईच्या दिशेनं पायीदिंडी काढली हजारोच्या संख्येनं जे तरुण मुलं माझ्यासोबत चालत होते माता बहिणी होत्या लहान लहान मुलं होती यांना घेऊन चालत जात असताना देहूच्या मधून निघाल्यानंतर पहिला मुक्काम तळेगाव झाला दुसरा मुक्काम तुकाराम महाराज झाड विसाव मंदिर झालं आणि त्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि माननीय भरश्वर गोगाले साहेब यांनी रात्रीचा दिवस केला आणि रात्री बारा बारा वाजता आम्हाला व्हिडिओ कॉलवरती या मुलांना प्रोत्साहनदाय केलं की तुमचं काम ह्या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे काळजी करू नका तुम्ही पुढे येऊ नका चालत येऊ नका म्हणून सांगितलं त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी तीन दिवस मुक्काम केला आणि काल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुखातून सुंदर वाक्य बाहेर पडलं की आपल्याला मुदतवाढ ह्या ठिकाणी भेटलेलं आहे त्यांचा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो आपल्या सर्व पत्रकार बांधवाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो की पन्नास टक्के नाही तर शंभर टक्के त्यांनी महाराष्ट्रातल्या युवकांना पुन्हा जीवदान देण्याचं काम रस्त्यावर जे आलेल्या मुलांना पुन्हा भाकर देण्याचं काम केलेलं आहे पण सरकार मायबाप ह्या मुलांना रस्त्यावर सोडणारे आम्हाला सार्थ विश्वास आहे आणि तोच आनंद उत्सव आम्ही आज ह्या ठिकाणी सांगलीमध्ये दूध अभिषेक घालून गुलाबाची फुलं उजळून एक आनंदमय वातावरण आम्ही ह्या ठिकाणी साजरा करतो आहे आणि मुलांनी देखील मी विनंती करतो की हा मामाने जे कार्य केलं आहे ते दे भाषेने देखील त्या गोष्टीची जाणीव ठेवून येणाऱ्या काळामध्ये मामाने देखील भाषेला वाऱ्यावर सोडणे तुमच्या लाडका मामा आणि लाडक्या भाषेला वाऱ्यावर सोडणार नाही हाही मला सार्थ विश्वास आहे मात्र सरकारकडून आंदोलनाची दक्कल घेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांना पाच महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे राज्य सरकारच्या या निर्णयाचा सांगलीमध्ये प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी पेढे वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला काय सांग न पटणारी गोष्ट बोलतो तुला मला शोभते काही त्यावेळेस पंधरा वर्षाच्या मुलाला आणि सात वर्षाच्या मुलाला हे विचारलं त्या ठिकाणी अजून कोण होत का त्यावेळेस त्या दोघांनी एकच उत्तर दिलं हे शक्य म्हणजे हे अशक्य आहे असं निगेटिव्ह बोलणारी एक देखील त्या व्यक्ती त्या ठिकाणी नव्हती हे तुझ्या समोर होत की हे मला तुला करायचं आहे आणि करणं गरजेचं आहे म्हणून नमस्कार माझं नाव शरद कांबळे मी कोल्हापूरमधून बोलतो जे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री भरत साहेब यांची जी मुख्यमंत्री कार्यप्रेक्षण योजना शिंदेसाहेबांनी चा सुरू केली होती त्या योजनेचा कार्यकाळ हा सहा महिन्यापूर्वी संपत आला होता आणि संपल्यानंतर ब प तुकारामबाबा महाराज यांनी सांगलीतील क्रांती पाटील नाना नगर येथून एक मोर्चाला सुरुवात केली आणि आम्ही पुणे देहू येथून त्या मोर्चाला सुरुवात केली आणि चार दिवस हा लढा अंतिम टप्प्यात सुरू होता या पायीदिंडीमध्ये सहभागी झालेले प्रत्येक जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी असे असं एकूण अडीच ते तीन हजार लोकं होतीत यांच्यावर एक कृपाच झाली असं समजावं देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि कॅबिनेट मंत्री भर गोगावले साहेब यांची कृपा होऊन आम्हाला नक्कीच त्यांनी यश दिलं आणि हा आम्ही क्रांतिसिंह पाटील नानानगर येथे पेढे वाटून त्या चारही फोटोना अभिषेक करून हा आम्ही मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा करत आहोत तरी हा आनंद आम्हाला पाच महिन्यापुरताच नसावा तर तो आम्हाला कंत्राटी स्वरूपात कायम मिळावा एवढीच मी मंत्रीमोदयांना आम्ही प्रशिक्षणार्थांच्या वतीनं विनंती करतो नमस्कार माझे नाव कीर्ती भगवान कांबळे माझं सिलेक्शन हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधून झालेलं होतं आणि मी सध्या ग्रामपंचायत वसगडे येथे ग्रामपंचायत सहायक म्हणून कार्यरत होते माझा का आम आणि आमचं सिलेक्शन ज्यावेळेस झालं त्यावेळेस सरकारने सहा महिने म्हणून आमचा कार्यकाळ ठेवला होता पण सहा महिन्यानंतर आम्ही पुन्हा बेरोजगार होणार होतो आणि पुन्हा बेरोजगार झाल्यानंतर आमच्या आमच्यावर उपासमारीची वेळ येणार होती ती उपासमारीची वेळ आणि समाजात एक मिळालेला आमास तो धपका तो नको होता आणि त्याच त्याच पिरियडमध्ये आम्हाला बाबा बाबांची साथ लावली बाबांच्या यश बाबांच्या साथीमुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा महिन्यानंतर कार्य कार्यमुक्त झालो त्यानंतर आता करायचं काय या यामुळे आम्ही बाबांना बाबांच्या अध्यक्षतेखाली काही आंदोलन मोर्चे वगैरे उभा केले त्यानंतर आम्हाला त्या आंदोलन मोर्चेमध्ये यश आलं त्या यशानंतर आम्हाला पाच महिन्यांची मुदत मिळाली आमचे लाडके मामा सर्व जे देवेंद्र फडणवीस वगैरे जे आहेत त्यांनी आम्हाला या आ, यामध्ये पाच महिन्यांची मुदतवाढ दिली आणि पाच महिन्यानंतर आम्हाला ही पाच महिन्यांची मुदतवाढ नको आहे तर आम्हाला आहे त्या आस्थापनेमध्ये कायमची भाकरी द्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे आणि याचे पूर्ण श्रेय ह्या आमच्या या आमच्या पाच महिन्यांची मुदतवाढ किंवा आम्ही आहे त्या स्थापनेमध्ये कार्यरत असण्याची पूर्ण सगळी पूर्ण सगळी जबाबदारी ही बाबांच्यामुळे आम्ही पार पाडलेली आहे आणि याचे पूर्ण श्रेय पूर्ण योगदान हे बाबांना जाते धन्यवाद तसेच आणि पाच महिन्यांची मुदतवाढ मिळाली यामुळे आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील या उद्या इथं उद्यानामध्ये आम्ही आमचे माम लाडके मामा यांच्यावर दुग्धाभिषेक करून आम्ही आनंद साजरा केला